कोणत्याही माणसाला एंटरटेन करू नका, हाकेंचं नाव न घेता जरांगेंना टोला. मराठा आणि कुणबी एक नाहीत, मुस्लिम समाजाकडे धर्म म्हणून पाहिलं जातं, जरांगेंचं वक्तव्य. मुस्लिमांनाही ओबीसीतनं आरक्षण द्या, मनोज जरांगेंची नवी मागणी. सरकारला तेरा जुलैचा अल्टिमेटम कायम. रिक्षा चालकांचं उद्या राज्यभर आंदोलन, विलंब शुल्काच्या निर्णयाविरोधात आक्रमक पवित्रा. चाळीसगावमध्ये शरद पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांकडून भाजपा आमदार मंगेश चव्हाण यांनी जीवे मारण्याची धमकी, धमकीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. नांदेडच्या भाजपच्या चिंतन बैठकीत कार्यकर्त्यांचा गोंधळ, लोकसभेच्या पराभवानंतरही अंतर्गत वाद चव्हाट्यावर. इस्रोची आणखी एक कमाल, पुष्पकचं सलग तिसऱ्यांदा यशस्वी लँडिंग. इस्रोचे अध्यक्ष एस सोमनाथ यांच्याकडून टीमचं अभिनंदन. गुजरातमध्ये राजकोटमधील विद्यार्थ्यांचे नीट यूजी फेरपरीक्षेविरोधात आंदोलन, विद्यार्थ्यांसह पालकांचाही फेरपरीक्षेला विरोध. कांदिवलीच्या पोईसर परिसरात शिकाऊ कार चालकानं चौघांना उडवलं, एका महिलेचा मृत्यू, तिघांवर उपचार सुरू. ब्रेकऐवजी एस्केलेटर दाबल्यानं अपघात. अरुणाचल प्रदेशमध्ये अनेक ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस, पुरात घरांचं आणि वाहनांचं मोठं नुकसान.